सेलू तालुक्यातील धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सतत जोरदार पाऊस पडत असल्यामुळे सेलू तालुक्यातील निम्न दुधना प्रकल्प धरण बहात्तर टक्के भरले असून आज दोन वाजेच्या सुमारास धरणाचे वीस पैकी आठ दरवाजे शून्य पॉईंट पन्नास मीटरने उघडण्यात आले. तेरा हजार छप्पन्न क्युसेस वेगाने दुधना नदी पात्रात विसर्ग सोडण्यात आला असून निम्न दुधना प्रकल्प पूर नियंत्रण कक्षाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तर धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस सतत सुरू असल्यास विसर्ग वाढवण्यात येण्याची शक्यता आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी रोहित झोल, सेलू.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.